पैठण येथून हजारो ओबीसी बांधव आरक्षण बचाव उपोषण वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व समता परिषद जिल्हा अध्यक्ष नवनाथ आबा वाघमारे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रवाना झाले. ओबीसी समाज भटक्या विमुक्ती जातीचे आरक्षण घुसखोरी वाचावी याकरता आमरण उपोषण सुरू असून ओबीसी समाज पैठण तालुक्यातील तोंडोळी लोहगाव, बिडकीन टाकळी, वाहेगाव मुदलवाडी, वरुडी पाचलगाव, पाटेगाव माळवाडी, आखतवाडा, नांदगाव, लिमगाव, थेरगाव, रहाटगाव, पाचोड व इतर गावाहून अनेक गाड्यांचे प्रस्थान वडीगोद्री येथे झाले आहे. यात 250 मोटरसायकलींची रॅली तसेच 10 फोर व्हीलरचा ताफा रवाना झाला. पैठण तालुक्याच्या वतीने या उपोषणास पाठिंबा देण्याकरता येथून ओबीसी बांधव रवाना झालेत. शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, नसता रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पैठण तालुका ओबीसी समाजाच्या वतीने तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने देण्यात आला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.